नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ गुगळे धाम सिल्लो जिल्हा पत्नी आपण माग सांगितलं होतं की राज्यामध्ये तीन जानेवारी ते सात जानेवारीच्या दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पोष येणार आहे पण ते संपूर्ण राज्यभर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात तुम्हाला एकंदर परिस्थिती सांगितली सांगायची झाली का आज आहे पाच जानेवारी दोन हजार तेवीस तर आजपासून परत एकदा अंदाज देतो 태.. कारण की राज्यामध्ये आता नेमकं महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे पण नेमकं कुठं पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष देणार सगळ्यांनी लक्ष द्यायचा राज्यात एकंदरीत आजपासून पाच तारखेपासून तर राज्यात दहा जानेवारीपर्यंत म्हणजे पाच ते दहा जानेवारीपर्यंत राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे पण सगळीकडे पडणार नाही नुकसानकारक एवढा नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तो पाऊस नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पडणार आहे त्याच्यामध्ये वर्ध्यामध्ये पडणार आहे अकोला जिल्ह्यात तसेच वाशिम जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात हिंगोली जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्यात परभणी जिल्ह्यात नांदेड लातू। जिल्ह्यात लातूर तसेच बीड जिल्ह्यात नगर जिल्ह्यात नगर जिल्ह्यात उस्मानाबाद जिल्ह्यात बार्शी बार्शी कुर्डवाडी जत कर्नाटकमध्ये जरा जास्त पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा पुण्याकडे देखील पडणार आहे पुण्या भागात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघित तर राज्यामध्ये आता नेमका पाऊस जास्त नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तर ते तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पंढरपूर सोलापूर बार्शी येमाळा त्याच्यानंतर उस्मानाबाद त्याच्यानंतर तो पाऊस बीड जिल्हा नगर जिल्ह्यात काही भागात पाथर्डी पातर्डी भागात पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस माजलगाव वडवणी लातूर या लातूर उदगीर त्या भागाकडे थोडा जास्त पडणार आहे सर्व धोरण सर्व धोरण असतात त्याच्यानंतर तो, पर तो पर पर है है पाऊस परभणी नांदेड जिल्ह्यात येणार आहे तसेच पात्री शेलू परभणी पात्री शेलू परभणी जिंतूर रिसोड हिंगोली वाशिम अकोला अकोट अशा भागात जास्त पडणार आहे म्हणजे ह्या जिल्ह्यात ह्या भागात म्हणजे पाच ते दहाच्या दरम्यान एकदा पाऊस येऊन जाणार आहे खूप मोठा नसणार आहे फक्त पेयामध्ये जवळपास पेंडूवालता पडणार आहे फक्त पिकाला पाणी समजा पिकाला पाणी दिलं असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दहा जानेवारीच्या नंतर पुन्हा हवामान कोरडं राहणार आहे पण परत एकदा सांगतो की राज्यामध्ये फेब्रुवारीमध्ये म्हणजे बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान परत मग अवकाळी मोठा पाऊस येणार आहे म्हणजे तोपर्यंत सध्या एवढं काही वातावरण नसणार मग बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान एक आवकाळी पाऊस येणार आहे तोपर्यंत मग ह्या मधल्या पिरियडमध्ये जवळपास एक दीड महिन्यामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही अवकाळी पडणार नाही तो म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा जर अचानकच बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल धन्यवाद